नमस्कार, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आपल्याला माहीतच आहे की कॅन्सर उपचारांसाठी रेडिएशन थेरपी, chemotherapy आणि सर्जरी या तीन प्रचलित उपचार पद्धती आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की हे उपचार करून देखील काही रुग्णांमध्ये आजार पुन्हा येतो आणि मग ते आम्हाला प्रश्न विचारतात की डॉक्टर, उपचार पूर्ण केले तरी देखील आजार पुन्हा का आला? आज जाणून घेऊयात की कोणत्या केसेसमध्ये आजार परत येण्याची शक्यता असते आणि ते येऊ नये किंवा कमीत कमी recurrence व्हावा यासाठी आपल्याला काय करता येईल. तर कॅन्सर पुन्हा का येतो, ज्याला recurrence असे म्हणतात, याची तीन प्रमुख कारणे आपल्याला सांगता येतील. पहिलं कारण जे आहे ते असतं की कॅन्सरच्या निगडीत, म्हणजे कॅन्सर कोणत्या प्रकारचा आहे याच्याशी निगडीत. दुसरं कारण आहे उपचारांशी निगडीत, म्हणजे जी आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे त्याच्याशी निगडीत. आणि तिसरं कारण असतं ते रुग्णाशी अर्थात पेशंटच्या निगडीत. तर जे कारण कॅन्सरशी निगडीत आहे त्यामध्ये कॅन्सरचा प्रकार कोणता आहे, तो कॅन्सर कोणत्या अवयवापासून आलेला आहे, त्याची हिस्टॉलॉजी कोणती आहे, त्याचे प्रेडिक्टिव्ह प्रोग्नॉस्टिक मार्कर्स कोणते आहेत यावर अवलंबून आहे. उदाहरण द्यायचं झालं तर काही कॅन्सर जे असतात ते recurrence होण्याची शक्यता फार कमी असते, जसं की वेल डिफरन्शिएटेड कार्सिनोमा किंवा वेरुकस कार्सिनोमा. तर काही कॅन्सर असे असतात की ज्यामध्ये recurrence येण्याची शक्यता खूप जास्त असते, जसं की स्मॉल सेल कार्सिनोमा किंवा सार्कोमॅटॉइड कार्सिनोमा. त्याचप्रमाणे काही अवयवांचे कॅन्सर हे recurrence होण्याची शक्यता कमी असते, जसं की प्रोस्टेट कॅन्सर, यामध्ये recurrence होण्याची शक्यता खूप कमी असते. तर ॲग्रेसिव्ह ब्रेन कॅन्सर्स यामध्ये recurrence होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याचबरोबर ज्या वेळेला रुग्ण आपल्याकडे येतो त्यावेळेला त्या रुग्णाची कॅन्सरची स्टेज कितवी आहे यावर देखील तो कॅन्सर पुन्हा येणार का नाही येणार हे ठरू शकतं. जसं की अर्ली स्टेज कॅन्सर, ज्यामध्ये स्टेज वन किंवा स्टेज टू कॅन्सर यामध्ये recurrence होण्याची शक्यता खूप कमी आहे. तर ॲडव्हान्स कॅन्सर, ज्याला स्टेज थ्री किंवा त्याच्या पुढील कॅन्सर असेल, त्यामध्ये recurrence होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याच वेळेला ज्या जेव्हा कॅन्सर एखाद्या अवयवापासून येतो त्याच्या आजूबाजूला जे नोड्स असतात, ज्याला रिजनल नोड्स असं म्हणतात, त्यामध्ये जर सुरुवातीला कॅन्सर असेल, ज्याला टी एन एम स्टेजीमध्ये एन प्लस स्टेज असं म्हणतात, अशा रुग्णांमध्ये कॅन्सर पुन्हा येण्याची शक्यता अधिक असते. तसेच आजकाल टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट झाल्यानंतर आपल्याला मॉलिक्युलर लेवलवर जाऊन कॅन्सरच्या ज्या पेशी आहेत त्यावर काही सिग्नल्स किंवा टार्गेट्स असे मिळतात की जे आपल्याला सांगू शकतात की या रुग्णांमध्ये कॅन्सर परत येणार का नाही येणार. उदाहरण द्यायचं झालं तर ओरल कॅन्सरमध्ये एच पी व्ही नावाचा जर टार्गेट अवेलेबल असेल किंवा पॉझिटिव्ह असेल तर अशा रुग्णांमध्ये कॅन्सर पुन्हा येण्याची शक्यता कमी असते. त्याचबरोबर जर स्तनाचा कॅन्सर आपण बघितला त्यामध्ये हर टू न्यू नावाचा जर मार्कर पॉझिटिव्ह असेल तर अशा पेशंटमध्ये recurrence होण्याची शक्यता जास्त असते. तर आपण जाणून घेतलं की कॅन्सर कोणत्या प्रकारचा आहे, कोणत्या स्टेजचा आहे, त्याच्यावरचे जे प्रेडिक्टिव्ह प्रोग्नॉस्टिक मार्कर्स कोणते आहेत यावर तो आजार पुन्हा येणार किंवा नाही हे ठरू शकतं. आता आपण वळूयात दुसऱ्या प्रमुख कारणाकडे, जे आहे उपचारांशी निगडीत कारण. तर आपल्याला माहीतच आहे की रेडिएशन थेरपी, chemotherapy किंवा शस्त्रक्रिया असेल ती ज्या पद्धतीने प्रिस्क्राईब केलेली आहे किंवा ज्या पद्धतीने आपण पेशंटला दिलेली आहे यावर देखील खूप काही ठरू शकतं. जसं की रेडिएशनचा डोस जो आहे तो ट्युमरीसायडल डोस किंवा जो पुरेसा डोस, पुरेशी ती मात्रा जर पेशंटला गेली तर कॅन्सर पुन्हा येणार नाही. मात्र डोस जर कमी झाला तर recurrence होण्याची शक्यता असते. दुसरं त्यामध्ये येतं की टेक्नॉलॉजी किंवा जे आपण मशीन जे रेडिएशन आहे ज्याला लिनियर ॲक्सेलरेटर असं म्हणतात, ते बनवताना कंपनी तर चांगलं बनवते, मात्र ते ज्या पद्धतीने वापरलं जातं, ते मशीन ज्या पद्धतीने हाताळलं जातं आणि त्याचा जो क्वालिटी अशुरन्स टेस्ट असतात ते ज्या पद्धतीने daily, weekly, monthly, yearly conduct केले जातात यावर देखील त्या मशीनमधून जे किरण येतात ते किती चांगल्या क्वालिटीचे आहेत, ते किती प्रभावी आहेत हे ठरू शकतं. त्यामुळे नुसतं मशीन असून उपयोग नाही, तर त्या मशीनचं क्वालिटी अशुरन्स टेस्टसुद्धा पास करणं आवश्यक आहे. अजून एक प्रकार येतो की ज्या वेळेला रुग्णाचं निदान होतं किंवा शस्त्रक्रिया होते त्यानंतर एक विशिष्ट कालावधी ठरवून दिलेला आहे की ज्यामध्ये आपण रेडिएशन सुरू करायला हवं. जसं की जर तोंडाचा कॅन्सर असेल तर चार ते सहा आठवड्याच्या आत आपण ती रेडिएशन थेरपी सुरू करायला हवी. जर काही कारणामुळे रेडिएशन थेरपी सुरू करण्यासाठी वेळ लागला, उशीर झाला, काही गैरसमजुतीमुळे रेडिएशन सुरू केलं नाही लवकर, तर अशा रुग्णांमध्ये कॅन्सर चटकन परत येतो. अजून एक आहे की रेडिएशन जेव्हा आपण सुरू करतो आणि ते संपतं, हा जो कालावधी आहे ज्याला ड्युरेशन ऑफ रेडिएशन थेरपी असं म्हणतात, ते देखील ठरवून दिलेलं आहे. त्या कालावधीमध्येच ते रेडिएशन पूर्ण व्हायला हवं. रेडिएशनचे सगळे सेटिंग त्या ठराविक विशिष्ट कालावधीत जर पूर्ण झाले तर चांगले परिणाम येतात. मात्र काही कारणामुळे किंवा काही पेशंट रिलेटेड असतील, ट्रीटमेंट रिलेटेड असतील, जर ह्या कालावधीमध्ये फरक पडला, कालावधी खूप वाढला तर आजार पुन्हा येण्याची शक्यता असते. उदाहरण द्यायचं झालं तर सर्विक्स कॅन्सरमध्ये रेडिएशन थेरपीचा जो कोर्स आहे तो आठ आठवड्यामध्ये पूर्ण होणं अपेक्षित आहे. परंतु जर त्याहीपेक्षा अधिक कालावधी लागला तर recurrence होण्याची अर्थात आजार परत येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे रुग्णांनी हे समजून घेतलं पाहिजे की ज्या वेळेला तुम्हाला डॉक्टर रेडिएशन थेरपी सुचवतात त्यावेळेला जो डोस, जे प्रमाण ठरवून दिलेलं आहे तो पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्या वेळामध्ये ते सुरू व्हायला पाहिजे आणि ते संपायला पाहिजे हे देखील सायन्सनी जे ठरवून दिले त्यामध्ये ते व्हायला हवं, तर त्या रेडिएशनचा चांगला इफेक्टिव्ह परिणाम होऊ शकतो आणि आजार बरा होऊ शकतो. आता आपण वळूयात रेडिएशनमुळे किंवा रेडिएशन नंतर कॅन्सर परत का येतो ह्याचं तिसरं कारण, ते आहे रुग्णांशी निगडीत अर्थात पेशंट रिलेटेड कॉजेस. यामध्ये पेशंटची जनरल कंडिशन, जर पेशंटची जनरल कंडिशन किंवा तब्येत ज्याला आपण म्हणतो ती सुदृढ असेल, सशक्त असेल तर अशा रुग्णांमध्ये कॅन्सर लवकर बरा होण्याची शक्यता असते. ॲज अगेन्स्ट विथ जर रुग्णाची तब्येत मुळातच खालावलेली असेल किंवा त्याला ते सहन होण्यासारखं नसेल तर अशा रुग्णांमध्ये कॅन्सर पुन्हा येऊ शकतो. दुसरं परिणाम येतं की ज्या कारणामुळे कॅन्सर झालेला आहे, जसं की तंबाखूचं सेवन असेल, अल्कोहोलचं सेवन असेल, जर असे वाईट व्यसनं जर रुग्णांनी रेडिएशनच्या कालावधीमध्ये किंवा रेडिएशन संपल्यानंतर सुरू ठेवले तर कॅन्सर नक्कीच पुन्हा येण्याची शक्यता वाढते. त्यामुळे रुग्णांना विनंती आहे की ज्या चुका पूर्वी केलेल्या आहेत त्या आपण आता पुन्हा करायच्या नाहीत, जेणेकरून आजार पूर्ण बरा होईल आणि तो भविष्यामध्ये पुन्हा येणार नाही. तर आता आपण जाणून घेतलं की उपचारानंतर देखील काही रुग्णांमध्ये कॅन्सर पुन्हा येऊ शकतो, मात्र आपण जे सायन्सनी ठरवून दिलेले प्रोटोकॉल्स आहेत ते पाळायला हवेत, व्यसनं टाळायला हवी, जो डोस, जे प्रमाण, जी मात्रा डॉक्टरांनी सांगितलेली आहे ती व्यवस्थितपणे पूर्ण करायला हवी. त्याचबरोबर पॉझिटिव्ह दृष्टिकोन, आपण जी ट्रीटमेंट घेत आहे त्याकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोन हवा, आहार सकस हवा, पुरेसा आराम हवा, पुरेसं पाण्याचं सेवन हवं. ह्या सर्व गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पुन्हा लवकर येणार देखील नाही. तरी देखील काही रुग्णांना शंका असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. Kolhapur cancer centre ची टीम, त्यामध्ये radiation oncologist, medical oncologist, surgical oncologist आणि सर्व अलाइड ब्रांचेस आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. धन्यवाद.